Good morning guys, welcome back to our new vlog. मी तुमचा राज, यश, स्नेहल आणि यश भाऊ. तर आम्ही आज चाललोय ताम्हिणी घाटात. ताम्हिणी घाटातला दुसरा व्ह्यू पॉइंट म्हणजे सावळ्या घाट. आम्ही चाललोय सावळ्या घाटात. तर खूप दिवसाचा प्लॅन होता.
लय वेळा कॅन्सल झालाय आमचा प्लॅन, जवळजवळ 3 वेळा. एकदा यांनी फोन बंद केला आणि एक
मला यांनी उचलून आणलंय. आठवडाभर घरी पाहिजे. आता आज गेलाय. फादरला मदर सांगेल का तुम्ही चौरायला गेलाय म्हणून? काय काय बोलणार नाही. बघू आता काय करणार. खोटं बोलू द्या तर वेगळीच मजा आहे. मी बी लय केलेलं आहे सुरुवातीला, नंतर नंतर घरचे मला मॅप चालू आहे ना आपला, यश आहे आपला मॅप चालू आहे.
ताम्हिणी घाटातनं जाताना आपल्याला एक बोर्ड लागतो, सावळ्या घाट. नवीनच बोर्ड लावलाय त्यांनी. आणि अहिरवाडी, बांद्रे आणि पिंपरी ह्या साईडला गाव आहेत. तर सरळ नाही जायचं आपल्याला, पुण्याकडनं येऊन राईट मारायचं आहे. आणि इकडं बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉप समोरनं सरळ आत जायचं या रोडने, सरळ सरळ. तर चला जाऊयात आपण. तर थोडा अजून पुढे आल्यावर आपल्याला एक बस स्टॉप लागतो. बस स्टॉप लागला की इथे एक बोर्ड लावलाय, नवीनच बोर्ड लावलेला आहे सावळ्या घाट. तर आपल्याला इकडून खाली जायचंय.
ओके, चला तर आपण जाऊ.
इथनं पॉइंट पण. ओ गाडी लावू का? तो हा रस्ता आहे.
ए, अशी इथंच पाय मुरगावला माझा.
तर ह्या घरामागनं आपल्याला सरळ जायचंय.
मी लेग मारले.
चल काय नाही,
मी बी काल मारलाय लय.
ए काल त्यांनी
तू पण सोमवार मारतो का?
स्ट्रेचिंग मारी दिली हा काल, काय पण बोल.
मग येडे तो प्रोफेशनल.
ते एवढं एवढं एवढी हे केल्यानंतर
आम्ही सगळे चाललोय. काही कसं वाटतंय वातावरण बघून?
एक नंबर.
यश, कसं वाटतंय वातावरण बघून?
नंबर.
मस्त.
इथे एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे और प्रायव्हेट प्रॉपर्टीच्या बाहेर हा एक बोर्ड लावलेला आहे. तर आपल्याला इकडून हा, तुम्हाला जर सावळ्या घाटाला यायचं असेल तर तुम्ही परातेवाडी नावाचं गाव आहे, तिथं एंट्री केल्या गेल्या त्यांनी एक असा छोटं शेड टाईप केलंय.
पर पर्सन 50 रुपये फी येते पण सांग.
तर तिथं तुम्हाला पर
टोल नाका लावलाय टोल नाका.
पर्सन तुम्हाला 50 रुपये फी द्यायला लागती. आणि येताना कॅश घेऊन या, कारण यांच्याकडे ऑनलाईन नाही आहे.
ऑनलाईन नाही.
आणि इथं रेंज म्हणजे जिओलाच रेंज ना, काय माहित.
ते नंबरचं काय करणार ते?
इथं जिओ,
ऑनलाईन ऑप्शन आहे पण त्यांना कॅश मध्ये व्यवहार झाला तर चांगला आहे असं म्हणतात.
हा इथं जिओला रेंज आहे आणि बाकी कुठल्या कार्डला जास्त रेंज नाही. तर मग तुम्ही येत असताना जर जिओचं कार्ड घेऊन या. मग मी तर म्हणतो कॅशच घेऊन या, म्हणजे सोयीस्कर पडेल. त्या प्रायव्हेट प्रॉपर्टीतनं आपण आता सरळ सरळ चाललोय. समोरनं पोरं येते ते, त्यांना विचारू जरा. ए त्यांना रस्ता विचारू जरा, चला
आपण वरती नेचरमध्ये काम केलं.
विचारू रे त्यांना. इथनं सरळ आहे का? ए भाऊ इथनं सरळ आहे ना रे? किती अजून?
2 किलोमीटर असेल, अर्धा एक तास लागेल.
चालेल, धन्यवाद.
2 किलोमीटर.
थोडं पुढं आल्यावर आपल्याला एक वाळलेलं झाड लागतं, तिथं सावळ्या घाट म्हणून बोर्ड आहे.
थांब थांब थांब.
सावळ्या घाटचा बोर्ड झाला की इथनं आपल्याला खाली जायचंय. खाली जाऊन पहिल्या चौकात तिथं पुढे इथे तिथं तो दिसतोय तो रिंग वॉटरफॉल. त्या दोन डोंगराच्या मध्ये जी दरी आहे त्याच्या पलीकडच्या साईडला Devkund, समोर भिरा डॅम.
वॉटरफॉलचा आवाज येतोय का?
भिरा डॅम झाला की ही पूर्ण आहे ती कुंडलिका व्हॅली. तर आपल्याला इथनं आता खाली जायचंय पहिलं. खाली जाऊन तो तिथनं तो ट्रेल फॉलो करून त्या पॉईंटवर पोहोचायचंय पुढं. तर let's go.
Okay, चला पुढं.
चला चला रे पोरांनो. ए अरे रस्ता लय डेंजर आहे रे हा. ए सांभाळून रे.
तर आपल्याला इथून पुढं जायचं आहे अजून थोडं आणि तिकडून पुढं मग जंगल पॅच लागणार आहे. तर आत्ता इथं असा विषय झाला आहे, पाऊस पडलेला आहे आणि पाय सटकतोय, तुम्ही बघू शकता. आणि असं ना इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, काट्याची पण झाडे आहेत. सो खाली उतरताना जरा जपून आणि बघून बघून, ज्या झाडाला धरताय त्या झाडाला पहिलं बघा, नीट बघून पहिलं निरीक्षण करून
मग धरा.
मगच धरा. कुठून जायचं? इथनं का पुढून?
कसं पण धरल्यावरती लागतात
इकडून जाऊ.
हे झाडाबद्दल नव्हतं का?
काटे.
हा झाडाबद्दलच होतं.
It was about the trees, it was only about the trees.
Okay.
चला, रिंग वॉटरफॉल,
नंतर तरंगून वरती जाणार.
इथं पाण्याचे टाके आहेत. चला, जायचं का पुढं?
त्याला म्हणलं मार उडी याच्यात. देव पण आहे का दुसरे?
नाही, हा रिंग वॉटरफॉल आहे.
हा.
ह्या दोन डोंगर आहेत का, त्याच्यामध्ये दरी बघ आत, तिकडं रिंग वॉटर आहे आपलं Devkund.
हा.
तिथं पुढं जायचं आहे आपल्याला अजून.
ते खाली लाल दिसते.
तिथं नाही, इथं पुढं जायचं आहे, तिथनं मग Devkund दिसणार. चला let's go. चला. अरे स्नेहलचा घे मागच्यांचा, चल रे घे. कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, पायऱ्या दाखव.
पायऱ्या बघा, मस्त पायऱ्या बनवलेल्या आहेत.
प्राचीन काळात दाखव ना मला. प्राचीन काळात सावळ्या घाट हा एक देश व कोकणाला जोडणारा प्रमुख व्यापारी मार्ग होता. तर मागं पण आपण पाण्याचे टाके बघितले आणि ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या या गोष्टीचा प्रूफ आहे की हा यूज केला जात होता आधीच्या काळात. So let's go. तुम्ही बघू शकता या साईडला डायरेक्ट दरी, चुकून पाय घसरला की डायरेक्ट आपण खाली.
प्राचीनकालीन रस्ता व धोके.
चला. काय रे पाण्याचं टाकं, चल, दाखव. हे चालू ठेव, वर ये जरा, हे ह्याच्यावर ये.
परत तुम्ही एक टाके बघू शकता.
ते हे पाण्याचं टाकं आहे असं गावातली लोक म्हणतात की हे पाण्याच्या टाक्यातलं पाणी आपण पावसाळ्यात पिऊ शकतो. सो हे पिण्यासारखं पाणी आहे, आत्ता जरा घाण आहे पण आपण पावसाळ्यात पिऊ शकतो याला. सो let's go. इथनं आपल्याला पुढं जायचंय. पुढून जरा रॉकी पॅच आहे, तो संपला.
पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत.
रॉकी पॅच आहे जरा पण तो. आणि मग इथून खाली गेलं की ह्या जंगलातनं आपल्याला पलीकडे जायचंय पुढं. Let's go. चला चल रे. सांभाळून घे, ह्यात पायऱ्या अवघड आहे.
तू मागणं घ्या कंटिन्यू.
शूजची गरज होती. पजा भाऊ, धन्यवाद तुमचे बुटा आणल्याबद्दल.
हा अरे मी चपलीने बी आलो असतो.
तो आला असता माझी गाण फाटली पण आता बुटाबरोबर.
तुला नको रे. ए ये घे मला, आम्हाला घे खाली.
अरे हा, व्हिडिओ चालू. ए, इथनं जायचं का?
हा
बाई बाई
बघा कशा पायऱ्या बनवलेल्या आहेत.
बाई, वाघ बी आला तर मरू ना. आपल्याला इथनं जायचं.
यश बंद कर इथं, हे ह्याच्या ह्याचा लय विषय.
जास्त उतरते ते यश शेट.
खिशात.
इथनं जायचंय. आता उतरते ते यश शेट.
यश बंद कर इथं, हे ह्याच्या ह्याचा. आपण तो रॉकी पॅच उतरला डिफिकल्ट वाला, तर आता जंगल पॅच चालू झालाय आपल्याला, तुम्ही बघू शकता. चला रे.
इथं खूप विषारी.
तर वेस्टर्न घाट्स म्हणजे सह्याद्री माउंटेन रेंज ही सगळ्यात जास्त वनस्पती वन्यजीव आढळणारी माउंटेन रेंज आहे.
अरे हे बोलून घाबरवतोय तू.
तर या माउंटेन रेंजमध्ये आणि या जंगलात वेगवेगळ्या प्रकारचे साप, किडे, वनस्पती आढळती.
मला वरती जायचंय. इथं वाघ पण आहेत. चार.
वाघ नाही, बिबट्या असतील, वाघाचं काय सांगता येत नाही. आणि हे जंगल जरा डार्क वाटतंय कारण अंधारबन फॉरेस्ट इकडे याच साईडला आहे पुढं. सो
बाळा, कसलं डेंजर आहे बा. ए बाई, बस बाई. पुढे जातो.
मी जातो पुढं, थांब छायला.
ए अरे पुढे बघ तू खाली. बस रे बाबा.
सो तुम्ही बघू शकता
हळू जा, हळू जा.
किती अवघड आहे हे. हे पाय घसरतोय हा.
ए एवढा खालती नको रे
नवीन बूट असून पण पाय घसरतोय हळू यारे.
एवढा खालती. चल. यायचा वाघ बी गांडी फाडायला.
यालाच तर मेन मज्जा आहे.
वाघ बी आला ना वरती.
अरे काय फाटूय तू, बस मग इथं, आम्ही जातो वर पुढं.
ते नाही केलं तर तू जीवनात काहीच नाही केलं. काय रे राज? आपण वाघाला मारू.
मग तेच की.
त्याचं मांस खाऊ. अरे हळू हळू. होय पाहिजे.
हा
हा म्हणतो वाघ येईल.
वाघाला वाघाला फाडून खाऊ.
वाघाने पुरवठी कंप्लीट करू आपण. बरोबर.
ए झाड सांभाळून रे,
हो हो.
चला पटपट.
हा चल आलो.
डेंजर पॅच आहे गाईच, तुम्ही बघू शकता. हालत टाईट, एकदम टाईट हालत होतीये, वाट लागती वाट. आणि मी सजेस्ट करेल तुम्ही शॉर्ट्स, हाफ स्लीवचा टी शर्ट वगैरे घालून येऊ नका. जे काय घालता फुल घालून या, full T shirt, full pant, चांगले शूज. आता नवीन असून बघा त्या चिखलामुळं पाय स्लिप होतोय. तर आता आपण हा डोंगर ह्या साईडचा उतरलाय, आपण या साईडला पुढे चाललोय. So let's go guys, welcome to Savlyaghat हबीबी.
Come to Dubai.
<laughs> ए या पळत हबीबी, welcome to सावळ्या घाट.
आयुष शेट दमलेला आहे.
नाही.
खूप पण नाही, थोडासा.
थोडा बंद नाही.
स्नेहल, तुला कसं वाटतंय पहिल्यांदा ट्रॅकला आलं?
हा, मी ट्रेकला जातो, पण आज प्रॉपर डिफिकल्ट वाला ट्रेकिंग पहिल्यांदा केलाय आणि या व्ह्यू साठी तो वर्थ आहे.
डिफिकल्ट नव्हताच तो.
तू खास कशासाठी आलं इथं?
यांनी तोरणा केला पाहिजे होता मग.
या व्ह्यू साठी जो आपल्याला आता बघायला मिळणार आहे.
बघा तुम्ही गाईच.
आमच्यासोबत तोरणा केला असता ना, मग कळलं असतं याला. पौर्णिमेच्या चंद्राच्या उजेडात. काहीच बघू शकता, आपण या साईडने आलोय. धापा लागल्यात पार सगळ्यांना. कालच आम्ही जिममध्ये कालच तिघांनी 1 2 स्नेल 3 तिघांनी लेग मारलाय. यशने नाही लेग मारला, यशने चेस्ट मारली सोमवारी. तर आपण तू मारतच नाही नीट.
मी मागच्या आठवड्यात दिले नाही मारला.
लाज नाही वाटत का?
मारतो मी, मारतो, लेग मारतो.
तर आपण चाललोय पुढे, let's go. तो डोंगर आपण क्रॉस करून आलो की इथं एक पॉईंट येतो, इथनं खाली जायचं आपल्याला. आणि तो समोर तिथं पॉईंट दिसतोय आपल्याला, तिकडं जायचंय. आणि तिथून आपल्याला प्रॉपर व्ह्यू दिसणार, रिंग वॉटरफॉल, देवकुंड, भिरा डॅम आणि कुंडलिका व्हॅली.
हो,
Let's go.
okay,
कमो बस का भाई, सगळ्यांची सटकते तिकडे.
सटकतंय, जाम होतंय डायरेक्ट. हे बघ, चल
चला गाईच, आपण आता पुढे जाऊ.
चला गाईच, बघा कसं उतरायचंय. वाट लागली वाट. अवघड ट्रेक नाहीये, पण विषय काय आहे, पाऊस पडलाय ना आणि चिखल झालाय. चिखल झाल्यामुळं पाय घसरतोय आणि ह्या दगडांवर शेवाळ जमले, त्या शेवाळामुळं पण पाय घसरतोय. सो तर आपण जंगल पॅच ऑलमोस्ट थोडा, चला जंगल पॅच ऑलमोस्ट आपला कंप्लीट झाला ऑलमोस्ट. थोडं पुढं जायचं अजून, हळू रे पडशील. पुढं दादा पण बसले एक. कुठनं म्हणजे सरळ. दादा कसा वाटतोय ट्रेक? नुसतं पाय घसरते त्याच.
तुझ्या गाव.
हा हा चला रे काकडे पळ. तर काहीच आपल्याला जाऊ का तिथं पुढं जायचंय. तिथनं आपल्याला एक टर्न आहे, थोडं पुढं जाऊन मग या साईडला जायचं आपल्याला. तिथं आधीच माणसं आहेत तिथं.
ओके.
So let's go.
हा यश, कसं वाटतं येऊन?
एक नंबर.
आपला तोरणाचा फील वेगळाच होता, तो आम्ही रात्री गेला होता.
हो.
इथे येऊन कसं वाटतंय?
इथून पण एक नंबर वाटते. व्ह्यू एकदम क्वालिटी.
कोण जरी नसतं आलं तरी मी यश कन्फर्म आज किंवा उद्या येणारच होतो इथं.
हो.
ठरलंच होतं आमचं, लय दिवस झालं कॅन्सल होते ह्या पोरांमुळं. आणि आपला यश भाऊ खचतच नाही भाई कधी, अशी पोरं बाईन. त्याला मी रात्री फोन केला 10:30 वाजता. यशला म्हणलं यश उद्या जायचं आहे आपल्याला. यश म्हणतो ठीक आहे जाऊ. आणि ही पोरं 3-3 दिवस झाले यांना फोन करतोय जायचंय जायचं जायचंय, जाऊ जाऊच करतात नुसती, येत काय नाही कोण. यश भाऊ एका फोनवर येतात, म्हणून आपल्याला यश शेट आवडतात. काय म्हणायचं यश? ए इकडं का इकडं लेफ्ट राईट
मला आवडतं ट्रेक करायला सगळं.
चल. हो ए झाड आहेत रे इथं, सांभाळून डोके बिक्याला लागन.
तिथं जायचं का आपल्याला वरती?
हो तिथं पुढं जायची, पाय घसरतोय हळू.
ती बाळा इथनंच दिसतं बघ Devkund.
चल ना मग पुढं, सगळं दिसतंय इथनं. काय काय म्हणतोय हा?
पॉइंट भारी म्हणतोय.
हा ये पुढं म्हणा,
पुढे या पुढं.
पळे यश. रस्ता बघू शकता, वाट लागली वाट. आणि तुम्हाला मी आता व्ह्यू दाखवतो. So get ready boys, 3 2 1 view. Ring waterfall, Devkund waterfall आणि भिरा डॅम तिकडे पुढे.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन. दिवसाच दिस त्यात तार ह्या नवामधी, दिवसाच दिस त्यात तार ह्या.
फोटो काढायचा
अशक्य सुंदर सह्याद्री गाईज.
बाळा कोण आला?
कोणाचा
नाही काढायचं फोटो.
दुसऱ्या साईडचा व्ह्यू बघा तुम्ही, कुंडलिका व्हॅली.
मला वहिनी आहे साहेब, मला वहिनी नाही.
तेच म्हणतोय बघा कुंडलिका व्हॅली.
पडलं की संपलं.
तर गाईज आपण तिकडून दोन डोंगर उतरून चढून पुढे आलो. This is the point, this is the main view point. समोर दिसतोय that is the ring waterfall, इकडे दिसतोय that is the Devkund waterfall, आणि या साईडला दिसतोय that is Bhira dam, आणि या साईडला दिसतोय, ये पुढे इकडे दाखव,
काय असतं म्हणजे असं थोडी असतं लावडे. गाड नाही घापतात का तुमच्या?
अय माझे, अरे ह्याचे नसा बघ कसले दिसते ते.
आणि या साईडला दिसती अख्खी कुंडलिका व्हॅली आणि साईडला अंधारबन फॉरेस्ट वगैरे सगळे. सावळ्या घाट हा प्राचीन काळातला व्यापारी मार्ग होता आणि या काळा म्हणजे या मार्गावरून जुने व्यापारी देश व कोकणात जोडण्याचा हा मार्ग आहे. तर या मार्गाद्वारे व्यापारी कोकणात उतरायचे. या साईडला खाली उतरलं की त्या साईडला पुढं मानगाव वगैरे आहे आणि तिकडे देवकुंडचा स्टार्टिंग पॉईंट आहे, भिरा village. So this is the scene, enjoy the scenery. Scenery दाखवू. इन हा सगळा अट्टाहास सकाळपासून, सकाळी 5 वाजता उठून हा तो सगळा यासाठी होता. This is the final view.
We were just kids when we fell in love, not knowing what it
life में घूमते घामते रहो, अगर मर भी गए 24-25 साल में मर गए तो इतना तो गम नहीं रहेगा कि घूमा नहीं था, पानी नहीं देखा था, पहाड़ नहीं देखा था, इस वादियों में पैर डाल के ऐसे उसके बारे में नहीं सोचा था।
तर आपला ट्रेक झालेला आहे, बघू शकता सगळे थकलेत, लय थकलेत.
लय.
काल आम्ही लेग मारला एक तर सगळं काफवर प्रेस आलाय, झोप आली खूप आता आणि आता निघायची वेळ आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय गायज, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye bye.